तिथे पण भरपूर लागलेत वरती, मोठी विहीर. आता मागे इथे वाघ आलेला ना, बाबा पण सांगत होते. इथे येऊन आहे ना माकडं असे खाऊन जातात नारळ. आता पाऊस लागला ना तर थोडे गळून गेले झाडाचे. हे पोपळीचं झाड आहे हाय ना, पोपळी म्हणजे सुपारी.
हा, पोपळी झाड.
पण हा मातीचा वास मस्त येतोय. याची भाजी करेन, कच्चा असेल तर बरा ना. नमस्कार, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही माझ्या मागे बघताय, मी आहे कोकणामध्ये सावंतवाडी मळगाव येथे ब्राह्मणाळी, आणि तात्या आहेत माझ्या बरोबर.
ब्राह्मण आहे.
तात्या आता मला सर्व काही दाखवतील, कारण आता आंबे पण लागलेत, काजू बरेच येऊन गेलेत, सीताफळ आहे इथे बघणार तर नारळ पडलेत. तर चला आता कोकणातला एक आपण असा खास व्हिडिओ करतोय. हे माझ्या घराच्या जवळच आहे, त्याच्यामुळे मला सगळं तुम्हाला हे शेअर करायचं होतं. तर चला आता आपण पाहूया. आणि रतांबे बरेच आले आहेत, काढून मग त्याच्यात साखर घालून ठेवली पाहिजे. हे बघ, बरेच आलेत रतांबे. होय, काजू पण आहे, खाली पण बरेच पडलेत तसे. हे आता आहे ना थोडं दिवसाचं येऊन तोडलं पाहिजे.
हो.
मस्त सर्व रतांबे. जाताना घरी जाताना सर्व घ्यायचे. काजूचे झाड आहे तिथे, बरेच काजू लागलेले.
ते आता बाजू सीझन संपला ना.
हो, सीझन संपला ना पावसामुळे जरा असे आंबे पण.
आता नाही, आता आंबे आहेत. हे बघा, हे आंबे पिकलेले आहे.
हे बघ इथे आंबे आहेत. ही सगळी बागायत आहे माझ्या घराच्या जवळची, ते मी दाखवते तुम्हाला. मस्त इथे आंबे आहेत मस्तपैकी. अजून आंबे खाल्ले. अजून एक झाड होतं ना इथे तात्या?
ते ठीक आहे.
हा, ते एक झाड.
ते आम्ही असे आलो ना, मग असे असे गेलो.
हा, हे आमच्या गावातले तात्या आहेत, <laughs> त्या घेऊन येतात. आणि इथे पण झाड आहे, मी दाखवते. इथे खालीच आहेत सर्व आंबे.
ठीक आहे.
हे काय खाली झाले. हे बघ,
हा, ते.
बाप रे, एवढे खाली. असं सुख कुठे मिळेल आपल्याला मुंबईत नाही, इथे आल्यावरच. मस्त कितीतरी आहेत आंबे. तिथे पण भरपूर लागलेत वरती वगैरे, इकडे पण लागले. हे अजून थोडे कच्चे आहेत ना?
हा, कशी आहे, अजून वेळ आहे त्याला.
हा,
अजून प- पंधरा वीस दिवस जायला पाहिजे.
पाहिजे पंधरा दिवस म्हणजे जायचं पर्यंत पिकतील. इथे पण बरेच लागलेत वरती.
भरपूर लागले.
हो, इथे या झाडाला बरेच लागले. हम्म, मस्त. नारळ पण आहे, माडाची झाड पण आहे.
ते मा- माझे झाड आहे ते.
हा, ही ना माडाची झाड, खाली नारळ पण पडले आहेत बरोबर.
अजून वीर आहे, वीर दाखव.
विहीर पण आहे ना.
हो.
खाली बघ नारळ पण पडलेत.
हे ते बाकी बघ.
बारके बोंडे आहेत ना हे. हम्म.
ती केली ह्या करतो ना, वांगे असतात ना.
बरंच. हा, वानर. आणि हा जो आहे ना आमच्या घरासमोर डोंगर आहे, जो आहे नरेंद्रगड डोंगर, खूप मोठा डोंगर आहे.
होळी घालतात.
होळी घालतात तिकडे वरती
हो, पौर्णिमा पहिल्या दिवशी होळी घालतात.
पहिल्या दिवशी ना आपल्या इथे वरती.
हो हो.
घराच्या अगदी माझ्या समोरच आहे, त्याच्यामुळे मस्त वाटतं. पावसात तर अजून मस्त वाटतं. अजून एवढा पाऊस झाला नाही इकडे. सगळीकडे येऊन गेलाय पण सावंतवाडीत अजून आला नाही. आणि ही सर्वात मोठी विहीर.
पाणी भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे ना याच्यात, कासव वगैरे पण आहेत, मासे आहेत बरेच.
हम्म. कासव आहे, मासे आहे.
सर्वात मोठी विहीर इकडे पण आहे, बरेच आहेत. हे डोंगर बघ किती मोठा वाटतो तो.
या.
हो.
पुढे जाऊन शूटिंग करूया.
हा चला, तात्या सांगतो ते पुढे चल, शूट करूया आपण.
कसं त्या होळी आमची ती होळी घालतो आम्ही.
हा, इकडनं जातात ना होळीला जाताना आपण वरून, इथून शॉर्टकट आहे ना.
हो हो, इथून. हो, शॉर्टकट आहे.
हा.
नाही, तुम्ही आला की फोटो घेऊन जाय तिथे आमचा घरात असता समजलं ना परिसर किती आहे, काय आहे.
हो. हम्म. मस्त. इथून जायला वरती तो डोंगर दाखवूया आपण, मस्त दिसेल.
हो.
याच्या पलीकडे गेलं तर सावंतवाडी सिटी आणि आपण हे सावंतवाडीत इथना जाऊया.
नाही, इथे सांगतो. वाट आहे ना.
वाट आहे इथना.
आम्ही कुठून गेलो तरी येत आहे तुम्हाला जरा.
होय. हो.
तुम्हाला सवय नाही ना.
होय, मस्त.
हे बघ, इथून काढा.
हा, वा, किती मस्त आहे.
इथून काढणार.
तिथे ना तो दगड असतो तिथे होळी पेटते ना.
हा, होय.
हा, तिकडे आमची होळी असते. आता मागे इथे वाघ आलेला ना, बाबा पण सांगत होते इकडे ना.
हो, इथे वाघ आला होता, इथे आला होता.
पण सगळी जनावर येतात खाली काय का गवा रेडा येतो.
येतो गवारेड येतो. गवार येतो, भेकडा येतो.
बापरे, भरपूर डेंजर आहे मग.
डो डुकरे
झाडी तर भरपूर आहेत ते.
इथे भर भरपूर झाडं आहेत.
हा, इथनं जायला रस्ता आहे ना वरून?
हा, इथून पा पुढून आहे ते.
इथून असं असं असं.
हा हा, असं जाऊन ते.
इथे ना आमच्या गावातले सगळेजण आहे ना इकडनं जातात त्या डोंगरावरती. तिथे वरती जो अं, दगड दिसतो ना तिकडे सगळेजण जातात.
हा, ते होळी घालतात पहिल्या.
होळी आणि झेंडा पण लागतो ना तिथे.
हा, झेंडा लावून पहिल्या दिवशी जातात.
हा, पहिल्याच दिवशी होळीच्या.
होळीच्या पहिल्या दिवशी.
पण हे जे फिरलो ते तरी किती एकर असेल हा आपला जागा?
हम्म. तरी पाच सहा एकर आहे.
पाच सहा एकर आहे ना, बरेच आहेत.
तरी मी अजून पूर्ण नाही दाखवलंय आपण.
हा, त्याच्यात काय आहे माझे आंब आंबा वगैरे सगळं, सगळी झाडं आहेत ना, नारळ आहे, आंबा आहे, चिकू आहेत परत.
हा हा नारळ, चिकू आहेत, सुपारीची पण आहे ना पुढे.
हा, सुपारी आहे.
हा ती पण बघूया आपण.
हम्म.
मगाचपासून मी रतांबे घेऊन फिरते. आता इथे भेटले तर वरनं नारळ पण असे पडलेले असतात इथे वरून माडावरनं.
हम्म.
दादा इथे पक्षी तर भरपूर आहे, मोर बीर पण येतात ना खाली?
हा, मोर येतात, सगळे येतात, माकड येतात परत.
मोर पण येतात ना, माकड हे ना नारळ.
मा माकड हे खातात जास्त. हो.
तर आता इथेच टाकते मी, कारण हो ते काय खाऊन टाकले.
माकड खातात ते. हा, ते का खाऊन टाकले. ही दाखवणार ह्याच्या ह्याच्यामध्ये कसे हम्म, कसे कसे खातात ते.
हा हे बघ आता हे बघा, इथे येऊन आहे ना माकडं असे खाऊन जातात नारळ. इथे पुढेच आहे ना, इथनं येतात माकड सगळे, म्हणून मी थोडी लेट आली इकडे.
हो. हम्म. नाही, पाऊस पडला ना त्याच्यामुळे.
हो हो त्याच्यामुळे गायब आहे, नाहीतर येणारच इथे.
ठीक आहे, माकड अ, सगळे खाऊन टाकतात.
सगळे खाऊन टाकतात.
ठीक आहे, म्हणजे दा- दाखवायचं म्हणजे हे स खाल्लं.
हे बघ आपण खाल्लंय. हा हे बघ, हे खाऊन टाकतात असे.
हम्म.
इथे समोर आहे ना सुपारीची झाड आहे, त्याच्यात ह्या सर्व सुपाऱ्या आहेत. इथे काढून इथे वाळत घातलेले आहेत दोन तीन दिवसापूर्वीच. इथे आपण पाहू शकतो. त्याचबरोबर काजू आहेत. जसं काजू आता पाऊस लागला ना तर थोडे गळून गेले झाडाचे, ते इथे आता मी साठवून ठेवलेत, थोडे भेटलेत. बघू आता हे भाजायचे आहेत काजू, भाजताना पण मी दाखवेन तुम्हाला इकडे आलोय तर. आता अजून मी तुम्हाला सुपारीची झाडं पुढे दाखवते. ही जी लांब तुम्ही बघताय ना बारीक अशी, ही पोपळीचं झाड आहे, आहे ना.
हा, पोपळी झाड.
पोपळी म्हणजे सुपारी.
सुपारी.
आता ज्या मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवलं ना ती सर्व ह्याच झाडांच्या सुपाऱ्या आहेत.
हा, सो सुपारी आहे.
हा आहे ना, ह्याच काढून आपण तिथे ठेवतो सुकत.
हो, सुपारी.
बऱ्याच सुपाऱ्या इथे पण मिळतात. झाड पण बघा अशी आहे ना, बांबूची झाडं पण आहेत जी माझ्या घराच्या बाहेर आहेत. पूर्ण जी आहे ना ही पोपळीची बाग आहे.
मध्ये मध्ये बाग आहे.
हा मध्ये मध्ये अशी माडं लावली तिथे. या माडांना पण बरेच नारळ लागलेत आता.
हम्म.
इथे येते मध्ये मध्ये गावी आली की बरं वाटतं इथे आल्यावर, मस्त आहे. खूप लांब पर्यंत आहे. तर संध्याकाळ पण बरीच झाली आहे.
हम्म.
<laughs> झाड पण बरीच आहे आपल्या इकडे. अजून हिरवाई नाही तशी झाली जशी पाहिजे तशी आपल्याला आहे ना.
नाही.
का त्या गेल्या वेळी सारखं पाहिजे होतं, मस्त वाटलं असतं. अजून बरंच आहे गावामध्ये आमच्या काय काय भरपूर आहे आपल्याकडे.
काय गावाला ब- मस्त आहे, पण तो फिरायला जायला पाहिजे.
हो, कारण गावाला आलं कामच एवढी असतात, तेच करूनच टाइम मिळत नाही जायला.
हम्म.
आता मी पण सकाळपासून धावपळ धावपळ करून आता शेवटी इकडे आलीये.
नाही, मग मी चार तयार होतो, पण मग पाऊस पडलो त्याच्यामुळे.
हो हा तात्या माझी वाट बघतात पण मला जायला मिळत नाही. नेहमी आले की तात्याने आम्ही बाहेर येतोच असे.
मी वाट बघत होतो, म्हणजे पावसामुळे म्हटलं रद्द केला की
वाव. हा, पाऊस पण आला ना, पण एवढा पाऊस नाही आला. वाडीला जास्त आहे, आपल्या इथे एवढा नाही.
वाडी रस्ता भरपूर आहे.
मग इथे नाही ना तसा पाऊस. या साईडला माझं घर आहे. या साईडला ही सर्व बांबूची झाड आहे. ही बांबूची झाडं म्हटलं तर आपण जर मुंबईला बघितलं, सूप बनवायला छोट्या छोट्या टोपल्या बनवण्यासाठी या उपयोगी पडतात, तशीच आहे ही. आणि बरेच आहे, तुम्ही आतमध्ये गेलात ना तिकडे, परत तिकडे पण बरीच आहे. मी आता बाहेरनच दाखवते. थोडं पावसाचं चिन्ह पण दिसतंय. ही पण सर्व सुपारीचे झाड आहेत, तिथे केळीचे झाड आहेत, बरेच आहेत इथे पण.
ठीक आहे.
गावामध्ये आल्यावर सगळं कसं एकदम मस्त वाटतं ना. <laughs> आता मी तुम्हाला ना फणस पण दाखवते. माझं घर आहे, मी मगाचपासून सांगते, मी घराच्या जवळपासच आहे. माझ्या आजूबाजूला जे व्हिडिओ मध्ये दाखवलं ना, हे सगळं माझ्या आजूबाजूलाच आहे. ही आमची पायवाट आहे, इथना रिक्षा वगैरे सगळं जातं, त्याच्यामुळे प्रश्न नाही. आणि ही एक वाट आहे आमची जी डायरेक्ट रानात जाते. इथे भरपूर मोठं रान आहे. बघू टाइम मिळाला तर मी ते पण एक्सप्लोअर करेन. मला आवडेल तुमच्याबरोबर शेअर करायला, कारण दरवर्षी आल्यावर तिकडे गेल्यावर मजा येते भरपूर. आता मी पुढे थोडं दाखवते तुम्हाला कशी वाट आहे ती. पुढे आता भाताची शेती वगैरे लागेल ना पुढे ना. आता थोडा पाऊस झाला की लगेच स्टार्ट होईल. हा. बरेच घर आहेत तरी आपल्या इकडे इथे पुढे पण ना. इथे आमचं गावातलं छोटं मंदिर पण आहे ना देवीचं पुढे.
पुढे आहे.
हा,
हो, दोन किलोमीटर आहे.
दोन किलोमीटर. गावचा रस्ता बघा आपल्या, छोटे छोटे वाट आहे, त्याशिवाय पालापाचोळा पडलाय. जरासा पाऊस झालाय आणि सगळं असं झालंय. पण हा मातीचा वास मस्त येतोय, एकदम भारी. गावी यायला मजा येते आणि मला खूप आवडतं गावी यायला, त्याच्यामुळे. आता इथे सगळं भात वगैरे थोड्या दिवसांनी लावतील. इथे विहीर आहे, इथना मी पाणी भरते <laughs> सर्व सकाळी. या विहिरीचं आमचं पाणी असतं. ही विहीर आहे, नवीनच बांधली आहे.
खाली शेती करतात.
खाली तिकडे शेती करतात. हे आमच्या गावचे ताते आहेत, सगळं काही सांगतात आणि खूप जुने, यांना सगळं माहिती इथलं छोट्या छोट्या गोष्टी. आणि हे एक आमच्या काकांचं घर आहे आणि काकांच्या घराच्या इथेच हे आमचं फणसाचं झाड आहे, एवढं मोठं आहे, बरेच फणस लागले. याची भाजी करेन, कच्चा असेल तर बरा ना, भाजीला बरा पडेल कच्च्यासाठी. हिरवा बरेच आहे तिथे. रसाळ आहे ना हा, तेच मग या- गेल्या वेळी नाही आली तर माहिती नाही.
ते फोटो चांगले येतात.
हा? आता बघा काका आहे, काका यांचं हे घर आहे.
हा.
काका, हा हा वरती दोनच लागले ना आता फक्त?
हो.
काका ना मग काढले?
दोन नाही, खूप होते वर. मग काढून टाकले.
हा, बरं आहे. भाजीचा तर दिसत नाही.
भाजी तर चांगली होते.
भाजी ना याची? हा, फणसाची भाजी मस्त लागते, पटकन होऊन जाते.
काढून घेऊन जा ते बघ.
हा, नंतर आता.
हा, जाताना.
पिकली तर जास्त खावाना नाही आपले, कारण हे रसाळ म्हणा नाही हो.
हा.
हम्म.
होय. छोटासा मी व्हिडिओ बनवलाय, पाऊस थोडा थांबला म्हणून. अं, तुम्हाला सांगायचं झालं तर तर तुमच्या गावातही असं छान असेलच, माडाची झाडं, सगळीच झाडं असेल, तर तुम्हा तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. मी फर्स्ट टाइम हा व्हिडिओ करते. अं, त्याशिवाय आपल्या मुंबईचे बरेच असतात, पण मला असं होतं दररोज दररोज ती मुंबईची धावपळ, दररोज दररोज ती ट्रेन पकडा, दररोज तीच लाईफ, कंटाळा येतो. गावी आल्यावर असं रिलॅक्सेशन असतं, शांत, फक्त पक्ष्यांचे आवाज, सगळीकडे असं निसर्गरम्य मस्त वाटतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच छोटे छोटे व्हिडिओ आता मी गावचे थोडे टाकेन, थोडे दिवस मी गावी आहे त्यासाठी. धन्यवाद.